नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालनासारखे व्यवसाय शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात करताना दिसत आहे. अपेक्षित आहे की पशुपालन करत असताना त्यांना पूर्णपणे शास्त्रीय पद्धतीने हा व्यवसाय कसा करता यावा याविषयी ज्ञान असणे गरजेचे आहे. शास्त्रीय पद्धतीने पशुपालन व्यवसाय करत असताना पशूंची निवड, खाद्याचे व्यवस्थापन, आरोग्याचे व्यवस्थापन आणि सोबतच अतिशय महत्त्वाचा विषय जो ठरतो तो आहे त्यांचे प्रजनन. जनावरांचे प्रजनन व्यवस्थापन कशा प्रकारे करायचे याचे ज्ञान जर शेतकरी बांधवांना असेल तर निश्चितच त्या जनावरांपासनं एक चांगल्या प्रकारची जनावरं निर्माण होऊ शकतात आणि पर्यायाने पुढच्या पिढीमध्ये त्या जनावरांचं उत्पादनसुद्धा मोठ्या प्रमाणात होऊन हा व्यवसाय पशुपालकांना किफायतशीरपणे करता येणे शक्य आहे. असाच एक विषय आज आपण या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे की प्रसूती दरम्यान जनावरांची काळजी आपण कशा प्रकारे घ्यायला पाहिजे आणि प्रसूती दरम्यान शेतकरी बांधवांनी जर ही काळजी योग्य प्रकारे घेतली तर निश्चितच त्यांना त्या ठिकाणी फायदा होताना दिसतो. या विषयावर आज मार्गदर्शन करण्यासाठी आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर वकार अहमद सरांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
डॉक्टर वकार अहमद हे सहाय्यक प्राध्यापक म्हणून पशुपैदास प्रक्षेत्र, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय, नागपूर या ठिकाणी कार्यरत आहेत. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव पशुपालनाचा व्यवसाय करतात, त्यांच्याकडे मोठी गाई आणि म्हशींसारखी जनावरे आहेत. तर गाई आणि म्हशींचे संगोपन करत असताना निश्चितच ते आरोग्याचं व्यवस्थापन करतात, खाद्याचं व्यवस्थापन करतात, पण प्रजननाचं जे व्यवस्थापन करायचं आहे किंवा प्रजनन हा विषय आपण त्यांना सांगितलेला आहे की हा अतिशय महत्त्वाचा आहे, तर प्रजननाचं व्यवस्थापन आणि गाई आणि म्हशींपासून मिळणारं जे उत्पादन आहे यांचा कसा काय जवळचा संबंध येतो याविषयी काय सांगता येईल सर?
नक्कीच पशूंपासून आपल्याला दुधाचा जे व्यवसाय होतो ते दुधाचा उत्पादन हे आपल्याला जेव्हा जास्तीत अधिक पाहिजे तर आपल्याला प्रजनन क्षमता जनावरांची व्यवस्थित पाहिजे, त्यांचा प्रजनन चक्र नियमितप्रमाणे चालला पाहिजे, जेणेकरून आपल्याला वर्षाला एक वासरू गाईमध्ये आणि म्हशीमध्ये दर 15 महिन्याला एक वासरू मिळाला तर नक्कीच आपल्याला दुधाचा उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळेल आणि आपला आर्थिक फायदा याच्यात जास्त होईल. कारण उत्पादन आणि प्रजनन हे दोन्ही जे आहे एकाच नाण्याचे बाजू आहेत. जर आपल्याला चांगला उत्पादन पाहिजे तर आपल्या जनावरांची प्रजनन क्षमतासुद्धा चांगली पाहिजे. प्रजनन संस्था स्वस्थ असेल तर त्यांचे प्रजनन चक्र व्यवस्थित चालेल आणि आपल्याला हे ध्येय साधण्यासाठी ते आपल्याला मदतीचे ठरेल.
आमच्या पशुपालकांना पशुपालन व्यवसाय करत असताना प्रजनन व्यवस्थापन ही बाब लक्षात घेऊन जनावरे खरेदी करायची आहेत किंवा जनावरांची निवड करायची आहे तर त्यांनी अशा कोणत्या महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्या किंवा त्या कुठल्या बाबींवरती जास्ती महत्त्व दिलं पाहिजे जेणेकरून त्यांना यामध्ये जनावरांची निवड करणे अगदी सोपे होईल, काय सांगाल सर?
पशुपालक जेव्हा बाजारातून जनावर विकत घेतात त्यावेळेस थोडा काळजीपूर्वक त्यांना विकत घेण्याची मी सल्ला देतो, कारण बाजारातून विकत घेताना आपली फसवणूक होण्याची शक्यता होऊ शकते. निवड करताना जेव्हा आपण प्रजनन संबंधित जर विचार केला तर आपल्याला जनावराची सखोल माहिती, विशेषतः त्याची माजाबद्दल, तो नियमित माज दाखवतो की नाही, तो गर्भधारणाची दर त्याची किती आहे, तर दर वर्षाला तो वासरू देते की नाही, वासरू स्वस्थ शेवटी गर्भ काळ संपल्यानंतर ते टाकतो की नाही, हे सगळे बाबी आपण सुनिश्चित करून आपण जनावराची खरेदी करावी. जर आपण गाभण जनावर विकत घेत असाल तर नक्कीच जे तज्ज्ञ पशुवैद्यकीय आहे त्यांच्या सल्ल्याने त्यांच्याकडून तपासून तरच आपण हा जनावर विकत घ्यावा, जेणेकरून आपल्याला प्रजनन संबंधित पुढं भविष्यात कोणत्याही समस्या येणार नाही.
सर, आता पशुपालकांनी दुधाचा व्यवसाय करायचा ठरवलेला आहे आणि त्याकरता त्यांनी जनावरे ही बाजारामधून विकत घेतलेली आहे. तर एकदा जनावरे घरी आणली तर त्यानंतर त्या जनावरांपासनं त्यांना चांगल्या प्रकारच्या कालवडी निर्माण करायच्या आहे आणि जेणेकरून त्या कालवडी भविष्यामध्ये चांगलं दुधाचं उत्पादन देतील. तर खाद्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत आपल्याला या ठिकाणी काय सांगता येईल की जेणेकरून चांगल्यात चांगल्या कालवडी तिथे निर्माण झाल्या पाहिजे?
खाद्य हा खूप मोठा आणि महत्त्वपूर्ण विषय आहे. सर्वसाधारणपणे जर आपला पशु खाली किंवा रिकामा असेल किंवा कालवड असेल तरी आपल्याला खाद्यावर भरपूर भर द्यायचा असते. खाद्य जे आहे विशेषतः त्यांना वयात आणण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करतो. दुसरं, जे वयात आलेले आहे त्यांचे प्रजनन चक्र नियमितपणे चालण्यासाठी त्याचं महत्त्व आहे आणि गाब गेलेल्या जनावरांमध्ये सुद्धा खाद्याचा एक आपला महत्त्व आहे. सर्वसामान्य दैनंदिन कामामध्ये आपण खाद्य व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्त्वाचे क्षार मिश्रणाचा वापर करणे, 60 ते 70 ग्राम रोज आहारामध्ये क्षार मिश्रण मिसळणे, 50 ग्राम मीठचा वापर करणे आणि जनावरांना सुका किंवा कोरडा चारा आणि हिरवा चारा यात बॅलन्स करून त्यांना रोजची त्यांना खाद्य पद्धती राबवणे खूप गरजेचे आहे.
खाद्याचं आपण सांगितलं, पण आरोग्याचं काय? म्हणजे आरोग्य जर आपल्याला प्रजनन संस्थेचं चांगलं राखायचं असेल तर काय केलं पाहिजे, याविषयी काय सांगता येईल सर?
आरोग्याबद्दल स्वस्थ जनावर, त्याच्यासाठी आपल्याला जंतनाशकाचा वापर करावा लागेल.
हो,
दर 3 महिन्याला जंतनाशक आपल्या जनावरांना दिला पाहिजे, जेणेकरून आंतरबाह्य जे परजीवी आहे त्यांच्यापासून आपले जनावर मुक्त होतील आणि जे खाद्यापासून स्ट्रास आणि विटामिन्स आणि मिनरल्स जे आपण म्हणतो ते जनावराच्या शरीराला बेनिफिट पोहोचवतील. दुसरं म्हणजे बाहेर जे गोचीड निवारण, गोचीडचा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दुष्प्रभाव दिसून येते. एक गोचीड रोज जे आहे अर्धा मिली रक्त शोषण करतो जनावरापासून, जेणे जनावरांमध्ये अशक्तपणा निर्माण होतो, ॲनिमिया आपण त्याला म्हणतो. आणि असे जनावर मग पुन्हा माझावर येत नाही आणि माझावर आले नाही तर आपला जे उत्पादन घेण्यासाठी जे वर्षाला एक वासराचं ध्येय आहे ते लांबून जाते आणि आपल्याला जितका फायदा या दूध उत्पादनापासून मिळाला पाहिजे ते मिळत नाही. तर हे झाल्यानंतर वेळोवेळी लसीकरणचे जे कार्यक्रम आहे ते राबवले जाणे खूप गरजेचे आहे. लसीकरण दिल्यानंतर आपल्या जनावरांना आपले जे आजार असतात त्याच्यापासून आपण त्यांचं संरक्षण करू शकतो.
कालवडीमध्ये ज्या आता गर्भधारणेसाठी आपल्याला तयार करायच्या आहेत तर चांगल्या प्रकारची गर्भधारणा त्यांच्यामध्ये झाली पाहिजे, यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील, काय सांगाल सर?
कालवडीच नाही तर प्रौढ गाई किंवा म्हशी यांच्यामध्ये सुद्धा जर आपल्याला चांगली गर्भधारणाची करायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम माज जे आहे, माज ओळखणे, उष्णता जनावरांमध्ये ओळखणे ह्याबद्दल सखोल माहिती असणे खूप गरजेचं आहे.
हो. हो.
जर आपल्याला गायीमध्ये माज ओळखायची असेल तर काही चिन्ह आपल्याला लक्षात येतात. जेव्हा आपण आपल्या गोठ्यामध्ये दिवसात 3 वेळा निरीक्षण करू, सकाळी, मग दुपारी आणि संध्याकाळी, तर नक्कीच आपल्या जनावरांमध्ये जे बदल होतात, जेव्हा जनावर माजावर येतो त्यावेळेस जे बदल होतात ते आपल्या निदर्शनास येतील. जसे ते योनी जे असते जनावरांची ती सुजलेली असते, जनावरमध्ये ते बळस खाली पडते. दुसरं, जनावर त्या दिवशी जेव्हा तो माजावर असतो तो अस्वस्थ असतो, तो मेल म्हणजे नर जनावराच्या शोधमध्ये असतो, ओरडतो, त्या दिवशी त्याचा चारा पाणी कमी होतो. जर दुधाळ जनावर असेल तर दूध उत्पादन त्या दिवशी त्याचे घटते. हे सर्व लक्षणं एकत्रित जेव्हा आपल्याला दिसतात तेव्हा तो जनावर माझावर आहे आणि त्याला आपल्याला कृत्रिम रेतनद्वारे गर्भधारण करण्याची गरज आहे. तर हे जे लक्षणं आहे हे ओळखणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे चांगली गर्भधारणा जर आपल्याला घ्यायची असेल तर आपला पशु जेव्हा सकाळी माझावर आला तर त्या पशुला आपण कृत्रिम रेतन संध्याकाळी करावा आणि जर संध्याकाळी आपला जनावर किंवा पशु माझावर आला तर त्याचा कृत्रिम रेतन दुसऱ्या दिवशी सकाळी करावा, जेणेकरून गर्भधारणेची शक्यता वाढून जाते.
जनावरांमध्ये गर्भधारणा आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी आपण उपाययोजना करत आहोत, तर कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला जनावरांमध्ये गर्भधारणा करून घेता येईल याविषयी काय सांगाल सर?
एक तर पद्धत आहे कृत्रिम रेतन.
बरं.
कृत्रिम रेतनच्या पद्धतीने आपण गर्भधारणा करून घेऊ शकतो. दुसरी पद्धत जी आहे नैसर्गिक पद्धतीने, जिथं कृत्रिम रेतनची सुविधा नसेल, तसेच शासनाद्वारे सगळ्याच ठिकाणी सगळ्या सेंटरवर कृत्रिम रेतनची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जर एखाद्या ठिकाणी काही कारणामुळं जर आपल्याला कृत्रिम रेतनची जर फॅसिलिटी अवेलेबल नसेल तर आपल्याला नैसर्गिक पद्धतीने सुद्धा कृत्रिम रेतन करता येते. राष्ट्रीय गोकुळ मिशनच्या अंतर्गत आपल्याला माहीत असेल तर भ्रूण प्रत्यारोपणची एक चांगली स्कीम राबवली जाते.
प्रत्यारोपण. हां
ते आपल्या नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालय, महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठात आपला एक सेंटर आहे, जिथं आपण हे भ्रूण प्रत्यारोपणचाही कार्यक्रम राबवतो. हे पद्धतीने आपण आपल्या जनावरांना गर्भधारण करू शकतो.
सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की भ्रूण प्रत्यारोपण, तर सर्वसाधारणपणे गाई आणि म्हशींमध्ये आपण जी गर्भधारणा होत असते आणि भ्रूण प्रत्यारोपणच्या माध्यमातून जी गर्भधारणा होत आहे, तर यामध्ये काय विशेष फरक आहे, काय किंवा याचे काय महत्त्व आहे, काय सांगता येईल सर?
भ्रूण प्रत्यारोपणपासून जे वासरं तयार होतात त्यांची अनुवांशिक गुणवत्ता खूप चांगली असते. ते जेव्हा वयात येतील आणि आपल्याला त्यांच्यापासून जे उत्पादन मिळतील ते नक्कीच एक सामान्य कालवडपासून जे उत्पादन मिळणार आहे तिच्यापेक्षा खूप पटीनं ते जास्त असणार.
जनावरांमध्ये प्रसूतीच्या वेळेस काय काळजी घेतली पाहिजे या विषयावर आपण चर्चा करत आहोत. मंडळी, आपण या ठिकाणी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन.
मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर, या ठिकाणी आपण सांगत होतात की दोन्ही प्रकारे पशूंमध्ये आपल्याला गर्भधारणा करता येईल, कृत्रिम रेतन पद्धतीने सुद्धा करता येणे शक्य आहे आणि भ्रूण प्रत्यारोपण जे आहे ते सुद्धा आपल्याला गाई म्हशींमध्ये करता येईल. पुढचा प्रश्न सर मला आपल्याला या ठिकाणी असा विचारायचा आहे की गाई आणि म्हशींमध्ये जर गर्भधारणा करायची असेल तर सर्वसाधारणपणे आपण काय काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल सर?
एकदा आपल्या पशुमध्ये आपण कृत्रिम रेतन करून घेतला तर आपल्याला पशुपालकांना सांगायचं की त्यांनी पुढचे 21 ते 25 दिवस त्याच्यावर लक्ष ठेवायचं. जर आपला गाय किंवा म्हैस पुन्हा माझावर नाही आली तर गृहीत धरू आपण की ती गर्भधारणा झालेली आहे, गृहीत धरू, निश्चित नाही. तर अजून पुढचे जे 21 दिवस आहे जेव्हा ते माझाचा चक्र, जर आपली गाय किंवा म्हैस गर्भधारणा झालेली असेल तर पुढचे 24-25 दिवसावर सुद्धा ती माझावर येणार नाही. जर ती माझावर आली तर आपण त्याला आपल्या पशुवैद्यकाकडून त्याची तपासणी करून पुढचं नियोजन करता येईल. पण जर ती माझावर नाही आली तरी 45 दिवस झाल्यावर तिला तपासून पशुवैद्यकाकडून खात्री करून घेणे की ती गाभ आहे याची खात्री करणे खूप गरजेचं आहे. जर ही गाभ गेलेली असेल तर नक्कीच आपल्याला काही विशिष्ट व्यवस्थापन करण्याची गरज नाही. जे सर्वसामान्य रीतीने जी त्याला आपला चारा पाणी, क्षार मिश्रण, मीठ हे आपण देत आहोत त्याने त्याची गरजा भागून जाते आणि त्या वासराची रिक्वायरमेंट पूर्ण होऊन जाते.
अच्छा,
पण हळूहळू जसं ते गर्भ वाढते, शेवटच्या टप्प्यामध्ये जवळपास 5 किंवा 6व्या महिन्यानंतर जेव्हा गर्भाची वाढ होते तेव्हा अतिरिक्त राशन म्हणजे अतिरिक्त क्षार मिश्रण, अतिरिक्त हिरवा आणि कॉन्सन्ट्रेट किंवा बाजारात अवेलेबल असलेला पशुखाद्य वाळून देण्याची खूप गरज आहे. सर्वसामान्यरित्या जर समजा आपण दुधाळ जनावर किंवा कालवड हिला 2 किलो राशन देत असेल तर आता या अवस्थेत तिला आपल्याला वाळून म्हणजे 3 किलोपर्यंत न्यावं लागेल, जेणेकरून तिचे शरीरातले साठे जे आहेत ते स्थिर राहतील आणि वित्या वेळेस किंवा प्रसावच्या वेळेस त्या गाईला त्रास होणार नाही आणि आपली जनावराची प्रसूती जी आहे ते सुलभ प्रसूती होण्यात आपल्याला मदत होईल.
बरं. पण सर, या ठिकाणी आपण उल्लेख केला की सुरुवातीच्या काळात आणि जेव्हा प्रसूतीची वेळ जवळ येते त्यावेळेस आपल्याला काय काळजी घेता येईल याबद्दल आपण सांगितलं. निवाऱ्याबद्दल मला थोडं जाणून घ्यायचं आहे सर की निवाऱ्या व्यवस्थापन कशा प्रकारचं राहील जे जनावरांकरता?
खूप महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलेला आहे. जनावरांचा जे निवारा आहे ते गाभण जनावरांना जेव्हा ते 7 महिन्याची म्हणजे ॲडव्हान्स गाभण जे असतात त्यांना आपल्याला दुसऱ्या जनावरांपासून, कळपातल्या दुसऱ्या जनावरांपासून वेगळा करावा लागते. तर यासाठी आपल्याला एक वेगळा गोठा त्यासाठी करावा लागेल. ह्या गोठ्याचा जे आहे ते हवेशीर गोठा पाहिजे, मोकळा गोठा पाहिजे, तिला उठण्या बसण्यासाठी चांगली जागा पाहिजे, कोरडी जागा असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण ह्या जनावराला एका गोठ्यापासून दुसऱ्या ह्या गोठ्यामध्ये आणतात तेव्हा या गोठ्याचे सुद्धा निर्जंतुकीकरण करणे खूप गरजेचे असते.
सर, जनावरांमध्ये जसं आपण या ठिकाणी सांगितलं की निवाऱ्याचं एक विशेष महत्त्व आहे, त्याचबरोबर जनावरांमध्ये प्रसूतीची वेळ जी आहे, प्रसूतीची वेळ आल्याचे संकेत आमच्या पशुपालकांना कशा प्रकारे कळतील याविषयी काय सांगता येईल सर?
शेवटचे जे 8 ते 10 दिवस असतात त्यावेळेस पशुमध्ये प्रसूतीसाठी तयारी होण्याची जे प्रक्रिया आहे ते सुरू होऊन जाते.
हो.
पशुमध्ये जे पाठीवरचे जे लिगामेंट्स असतात ते खाली जातात आणि आपण त्याला जे आमचे पशुपालक जे म्हणतात खोबे पडणे ही टर्म त्याला वापरतात. तर हे खोबे पडतात, कास जे आहे ते ताठरते आणि खूप वेळास ह्या कासेची साईज वाढून त्याच्यातून दूध यायला सुद्धा सुरुवात होते.
अच्छा. सर, आज आपण चर्चेला जो विषय घेतला आहे त्याच्याशी अगदी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की प्रसूती जी आहे, ठीक, जनावरांमध्ये प्रसूती होते आहे, तर प्रसूती होत असताना त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे स्टेजेस किंवा कोणकोणत्या प्रकारचे टप्पे असू शकतात याविषयी काय सांगता येईल सर?
सर्वप्रथम प्रसूती जी आहे ही एक सर्वसामान्य बाब, प्रजनन चक्राची एक सर्वसामान्य बाब असते. यात आपल्याला सुरुवातीचा जे टप्पा, जसं आपण टप्पे विचारले तर प्रसूती हे 3 टप्प्यामध्ये, तर सुरुवातीचा जे पहिला टप्पा आहे ते जनावराचा जे गर्भाशयाचा मुख आहे ते मुख जे आहे ते उघडते, डायलेशन म्हणतो आपण त्याला.
अच्छा सर, या ठिकाणी वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, या आपण चर्चा करतो आहे जनावरांची प्रसूती दरम्यान घ्यावयाची काळजी. ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी प्रसूतीचे जे वेगवेगळे टप्पे आहेत त्याविषयी बोलत होतात, काय सांगाल सर?
पशूंमध्ये प्रसूतीचे 3 टप्पे असतात. पहिला टप्पा ज्याच्यात मुखद्वार उघडतो आणि जनन मार्ग मोकळा होतो, याच्यातून वासरू बाहेर येण्याची तयारी करतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये वासरू बाहेर येतो व तिसऱ्या टप्प्यामध्ये जार पडतो.
जार पडल्यानंतर आपल्याला जी काळजी घ्यायची आहे प्रसूतीची ते आहे की वासराचे कान, नाक आणि तोंड साफ करून घ्यावे आणि त्याला श्वास घेण्यात आपण मदत करावी. गाई जी आहे आपल्या वासराला चाटते, चाटल्यामुळे ते वासराला कोरडं करते आणि तिथं सुपरफिशियल म्हणजे जे चामडी आहे तिथं रक्तस्राव वाढते आणि वासराला उभं होण्यात ती मदत करते. वासरा उभं होण्यात तयार झालं तर आपल्याला त्या वासराचे जे नाळ असते त्याला स्वच्छ दोराने बांधून टिंचर आयोडीनचा एक फाया लावून त्याला आपण तिथं मॅनेज करावं लागते. दुसरं कोलेस्ट्रम, चीक पाजणे खूप गरजेचं असते. तर चीक पाजण्याच्या अगोदर गाईचा मागचा भाग, तिचा कास कोमट पाण्याने, पोटॅशियम परमॅंगनेट तांबडा पावडर जी असते त्याच्या पाण्याने ते चांगलं स्वच्छ धुवून सुरुवातीचे 2-3 स्ट्रिप्स बाहेर सोडून द्यायचे आणि ह्या वासराला चीक पाजणं सुरू करायचं. वासराचा वजन केला पाहिजे. वजन जे आहे जर 20 किलो असेल तर दिवसभरात त्याला 2 किलो चीक पाजायचा आहे, जेणेकरून त्याची मध्ये इम्युनिटी, प्रतिकारशक्ती वाढते आणि तो पुढं चांगला त्याची वाढ होते आणि स्वस्थ राहते.
सर, पुढचा प्रश्न मला आपल्याला असं विचारायचा आहे की प्रसूती दरम्यान गाईला किंवा म्हशीला काही अडथळे येऊ शकतात का प्रसूतीमध्ये, आणि अशा प्रकारचे अडथळे जर त्या ठिकाणी येत असतील तर काय उपाययोजना करायला पाहिजे, काय सांगाल सर?
नक्कीच हे अडथळे जे आहे खूप वेळा गाईच्या पासून येऊ शकतात. जे मुख्य द्वार असते ते उघडलेलं नसेल किंवा वासरापासून येऊ शकतात. त्याच्या जे पोझिशन त्याला म्हणतात आपण, ती जर बदल झाली असेल तर ते अडथळा वासरापासून निर्माण होऊ शकते. मान फिरली असेल, मान खाली गेली असेल, समोरचा पाय कुठं अडकला असेल तर ही अडथळे वासराच्या संबंधित आपल्याला कधी कधी निर्माण होऊ शकतात. जर असे अडथळे निर्माण झाले तर वासराला ओढण्याचा प्रयत्न करू नये. तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपण त्याला करेक्ट करून त्याला बाहेर काढावा.
अच्छा सर, पशुप्रजनन हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे पशुपालनामध्ये. तर पशुप्रजननाविषयी अधिक आपल्याला काही ज्याला आपल्याला पॅरावेट्स म्हणता येतील किंवा अजूनही काही तशा प्रकारचे कौशल्य ज्ञान देऊन अशा प्रकारचे काही आपल्याला मॅनपॉवर तयार करायची असेल तर आपण कोणत्या प्रकारचे कार्यक्रम राबवू शकतो, काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी इथं आपल्याला हे सांगायला इच्छितो की आपले जे पशुपालक आहे यांनी जे आपल्या भागात कृषी प्रदर्शनी होतात. दुसरं, आपल्या भागात आपण आपल्या नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत ट्रेनिंग्स राबवतो. ह्या ट्रेनिंग्समध्ये, संवादामध्ये त्यांनी सहभाग नोंदावा आणि ह्या सुविधा नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालयात इथं जे ट्रेनिंगची सुविधा आहे याचा लाभ घेऊन आपला हा जे विषय आहे याच्यावर नक्कीच आपल्याला डिटेल माहिती अजून मिळू शकते आणि आपला प्रजनन आणि प्रस्तुतीच्या वेळेस आपल्याला कशा प्रकारे आपला जनावरांची तयारी करायची आहे, आपण कसं तयार स्वतः राहायचं आहे यावर सखोल माहिती आपल्याला या ट्रेनिंग्सच्या माध्यमातून घेता येईल, जेणेकरून आपल्याला जे नुकसान होण्याची शक्यता आहे प्रजनन किंवा प्रसूतीच्या दरम्यान ते टाळता येतील.
मंडळी, या ठिकाणी जनावरांची प्रसूती दरम्यान काळजी कशा प्रकारे आपल्याला घेता येईल या विषयावर सखोल अशी माहिती आपल्या स्टुडिओमध्ये जे तज्ज्ञ उपलब्ध आहेत डॉक्टर वकार अहमद यांनी दिलेली आहे. आणि प्रसूती दरम्यान जनावरांची योग्य काळजी घेत असतानाच निवारा, आरोग्य आणि खाद्याचं व्यवस्थापन हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मला या ठिकाणी असं वाटतं की ही जी माहिती या ठिकाणी सरांनी आपल्याला दिली आहे, निश्चितच या माहितीचा आपल्याला आपल्या पशुपालन व्यवसायामध्ये पुरेपूर उपयोग होईल आणि कुठल्याही प्रकारची आर्थिक हानी आपल्याला या पशुपालन व्यवसायामध्ये होणार नाही अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या पशुपालकांना एक चांगल्या प्रकारची माहिती या ठिकाणी दिली, त्याकरता मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.